प्रतापगडच्या पायथ्याशी खान हे हा हे टाळ टाळ असे एका लई बदल नाही करायचा, नाचायचं नाही, फक्त टाळ. आहा. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव युक्तीची, करील काही कल्पना युक्तीची रहाजी, करील काही कल्पना युक्तीची रहाजी, करील काही कल्पना युक्तीची रहाजी. या खानाला मारण्याकरता राजाने दिवस निवडलेला होता. 32 दाताचा बोकड कापण्याकरता दिवस निवडला होता. 10 डिसेंबर 1659, महिना मार्गशीर्ष, तिथी आहे सप्तमी अधिक अष्टमी, दुपारच्या दुसरे प्रहरी श्री महाराजांनी या प्रतापगडाच्या पायथ्याला 10-10 अंगरक्षकांच्या समवेत देव, देश आणि धर्म याकरिता अवघ्या अवघ्या ताकदीनं निर्माण केलेला हा महाराष्ट्र तुकोबारायांच्या भक्तीनं आणि शिवाजी राजांच्या शक्तीनं निर्माण झालेलं हे साम्राज्य. आणि या साम्राज्याकरता आज दिवस होता. या खानाकरता भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियाण्याला, नक्षीदार शामियाण्याला. आणि त्या शामियाण्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महला, शिवबाच्या संगती महला, शिवबाच्या संगती महला, शिवबाच्या संगती महला. म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. अहो राजांचं कर्तृत्व इतकं जबरदस्त आहे, त्यांच्या सोबत जीवा आहे. आणि असा एक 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 मावळा, ज्याचं त्याचं शौर्य वेगळं, ज्याचा त्याचा पराक्रम वेगळा. आणि त्याची वेळ आली 12 वाजून 35 मिनिटाची, घटिका बुडाली. अख्ख्या महाराष्ट्रानं देव पाण्यात घातले. अरे माझा राजा जगला पाहिजे. आई जगदंबे, शंभू महादेवा, भैरवा, अरे माझ्या माझ्या राजाला जगवा, माझ्या शिवबाला जगवा. आई आई माझा राजा जगवण्याकरता टास आहे. आई लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. आई आई माझा राजा जगला पाहिजे. आणि वेळ जवळ आली 12 वाजून 35 मिनिटाची. अहो जशी घटिका बुडाली आणि राजे आले, राजाला इशारत झाली. आणि इशारत झाल्याबरोबर त्या दरडीच्या मागून 5-5.5 फूट उंचीचे देखणे रुबाबदार छत्रपती शिवाजीराजे आस्ते कदम येताना जसं पाहिलं आणि आवाज दिला या खानानं, आओ शिवाजीराजे आओ, गले लग जाओ. <laughs> कान हाक मारितो हसरी, कान हाक मारितो हसरी, रोखून नजर गरजी निरहाजी र जी जी जी, जिरहाजी र जी जी जी, जिरहाजी र जी जी जी. अहो, त्याच वेळेला हा कान आलाय या शामियाच्या बाहेर. राजा आले, शामियानात घुसलेत. या कानाला शामियान्यात नेलंय. दोन पावलं आलिंगन दिलंय आणि जसे आलिंगन दिलंय दगा केलाय. या कानानं दगा केलाय. हा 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 टाळ. या कानाला दगा केलाय. अहो मिठी मारली, मिठी मारल्या बरोबर त्या मिठीत या राजाला घेतलंय. कनदा विमान मानाला, कनदा विमान मानाला, कनदा विमान मानाला, कटरीचा वार त्यानं केला, कटरीचा वार त्यानं केला. चिलखत होता अंगाला, चिलखत होता अंगाला, खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला. पोटामध्ये बिचवा फेकी गेला, पोटामध्ये बिचवा फेकी गेला. वाघनख्याचा मारा केला, वाघनख्याचा मारा केला. टरटरा फाडलं पोटाला, टरटरा फाडलं पोटाला. त्यानं खानाचा कोतला बाहेर आला जिरहा जी जी जी, बाहेर आला जिरहा जी जी जी, बाहेर आला जिरहा जी जी जी. प्रतापगडचे युद्ध झाले. हा हा हे हा हे. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले. रक्त सांडले, पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट. लाविली गुलामीची होवाट, मराठेशाहीचा मांडला थाट जिरहाजी, मराठेशाहीचा मांडला थाट जिरहाजी, मराठेशाहीचा मांडला थाट जिरहाजी, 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 जी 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 जी. वा. अहो, ज्या वेळेला 32 दाताचा बोकड पडला आणि अवघ्या महाराष्ट्रातून एकच घोषणा झाली, क्षत्रिय कुलावतंस गो ब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक गणपती हरपती भूपती श्रीमंत छत्रपती जाणता राजा धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की. हर हर.
जय शिवाजी.
वा.